नाणासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने आज पंढरपूर शहरात स्वच्छता मोहीम आयोजित करण्यात आली होती साधारणपणे दीड हजार धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या सेवकांनी शहरातील विविध भागात स्वच्छता करून पंढरपूर स्वच्छ करण्याचे काम केले आकर्षक अशा रांगोळीच्या माध्यमातून देखील स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्याचे काम नाणासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने करण्यात आले यामध्ये साधारणपणे टन कचरा शहरातून धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून उचलण्यात आला होता डॉक्टर श्री नानासाहेब धर्माने वतीनं पंढरपूर शहरामध्ये स्वच्छता सुमारे पंधराशे सेवक या ठिकाणी शहरातील स्वच्छता करतायत त्याचबरोबर ही स्वच्छता करत असताना गेले अनेक वर्ष हे चांगले कार्य करत आहेत परंतु या करता नगरपालिका प्रशासन असेल पोलीस प्रशासन असेल महसूल प्रशासन असेल या सगळ्या वतीनं त्यांना वेळोवेळी सहकार्य करत आले आजही आपण सहकार्य करतोय नगरपालिकेच्या माध्यमातून जवळजवळ पंधरा ते वीस वाहनं त्यानंतर घंटा गाड्या आणि तीन, तीन पप्यात हा कचरा गोळा केला जाईल त्या ठिकाणी हे कार्य त्यांनी आपल्या सांगितलं सुद्धा अशाच पद्धतीनं वारकऱ्यांच्या आणि भावीच्या सेवेसाठी ते रुजू होत आहेत ते परवानगी घेत आहेत ते कार्य तसंच करावं आणि हे जे चांगलं कार्य चाललेलं आहे त्या कार्यास हार्दिक शुभेच्छा